शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वप्रथम मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं तुमचं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. या कंडिशनला आजचा जो काही व्हिडिओ देतोय तो व्हिडिओ देण्याचं एक मुख्य कारण आहे, आज ऑफिसमधनंच व्हिडिओ देतोय. त्याचं एकमेव कारण आहे कामाची असलेली धावपळ. त्या धावपळीमुळे आज थोडं काही प्लॉटवर जायला वेळ मिळाला नाही, त्यामुळं इथूनच व्हिडिओ देतोय. तर सर्वात महत्त्वाचं सर्व शेतकऱ्यांचं एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो. जे काही मार्केट आतापर्यंत टिकून आहे आणि मार्केट जे काही शेतकऱ्यांना मिळालं, अतिशय चांगलं मार्केट मिळालंय. कोणीही त्यात खेद वाटून घेऊ नका. 200 रुपये मार्केट राहिलं तरी 100% टोमॅटोचे पैसे होतात. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, 200 रुपयाऐवजी 300 रुपयावर शेवट मार्केट आहे आणि काळजी करू नका, जानेवारी फेब्रुवारीपर्यंत चांगलं मार्केट राहील टोमॅटोला. दुसरी जर गोष्ट बघितली आपण तर उन्हाळ्यामध्ये मार्केट पडण्याची शक्यता थोडी वाटतीये, परंतु जर लागवडीचा ओघ बघितला आपण तर त्या कंडिशननुसार आपण एक ऑब्झर्वेशन घेऊ. त्यावेळेस मी तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन येईल का मार्केटमध्ये कोणत्या प्रकारावर बदल होऊ शकतो आणि मार्केट काय असू शकतं उन्हाळ्यामधील, त्यानुसार आपण उन्हाळ्याच्या लागवडी करू. मित्रांनो, ज्या दिवशी मी म्हणतो की होऊ शकतं किंवा नाही होऊ शकत तसं संभ्रमात राहतो, त्यावेळेस तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओ बघत चला, डायरेक्ट लागवड करू नका. सर्वात महत्त्वाचं आता ठीक आहे, इथपर्यंत झालं, परंतु आजचा मेन बोलण्याचा माझा जो काही उद्देश आहे, आज जो काही महत्त्वाचा पॉईंट आहे माझा बोलण्याचा, तो पॉईंट असा आहे की आज 50-60 दिवसाचे प्लॉट झालेले, 70 दिवसाचे प्लॉट झालेले, 100 झाले, 110 दिवसाचे प्लॉट झालेले, काहींचे प्लॉट जाम झालेले, काहींचे प्लॉट स्ट्रेसमध्ये गेलेले आणि काहींचे प्लॉट वरून पानांचे प्लॉटचे पानं पिवळे पडताय, प्लॉट स्ट्रेसमध्ये, प्लॉट वीक झालाय, फळ फुगत नाही, असे काही जे काही प्रश्न आहे या प्रश्नांचा आज मी संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सोल्युशन देतोय. सर्वात महत्त्वाचा आपण पहिला पॉईंट घेऊ, प्लॉट स्ट्रेसमध्ये गेलेला आहे, जाण्याचं कारण जाणून घेऊ. मित्रांनो, एक कंडिशन सांगतो, ज्यावेळेस झाडाला आपण फुलकळी घेतो, फुलकळीनंतरचा जो काही पिरियड असतो पूर्णपणे फुगवण्याचा असतो. झाडाला इतकी कॅपॅसिटी लागते, झाड जोपर्यंत फुटवे होतात तोपर्यंत नॉर्मली जरी ऑब्झर्व केलं तरी झाडाचे फुटवे वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात, परंतु ज्यावेळेस झाडाला फळं लागतात, साधारण एका झाडाला 5-5 6-6 किलोचा, 4-4 5-5 3-3 किलोचा माल लागतो, त्यावेळेस त्या झाडाला फळं फुगवणे म्हणजे खूप मोठी ताकद लागते. या कंडिशनला जर बघितलं आपण, पहिले 3 4 5 खोडे सर्व शेतकऱ्यांचे एकदम साईज बंद निघतात, त्याच्यानंतर साईज कमी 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 होत जाते. त्याचं एकमेव कारण असतं की रूट डेव्हलपमेंट, तुमच्या प्लॉटची रूट किती डेव्हलप आहे. आता H98चे रिझल्ट चांगले असल्यामुळे जर बघितलं तर कोणाला काय असे प्रॉब्लेम येत नाही, संपूर्ण प्लॉट साफ होतो आणि त्याच्यामध्ये आपण महागुरु असेल, त्यानंतर सायझो असेल, असे काही प्रॉडक्ट वरून स्प्रेसाठी किटमध्ये देतो आपण. होम डिलिव्हरीचे काही आज पूर्ण B2C आपली फार्मर सेवा चालू आहे मित्रांनो. ही जर बघितली तर अतिशय सुंदर पद्धतीने तुम्हाला प्लॉट काढून देण्याची एक नवीन पद्धत आहे आमचीवाली आणि 100% आम्ही ते सक्सेस करत आलेलो आहे. एखाद्या ठिकाणी प्रॉब्लेम आला तर आपण पण समजू शकतात की मातीचा एवढा रिझल्ट येत नाही, पण आपलं एक हजारात एखाद्या शेतकऱ्याला घडत ती कंडिशन झाली तर समजून घ्या मित्रांनो.
दुसरी गोष्ट, माझा बोलण्याचा आजचा मेन पॉईंटचा उद्देश, जर समजा तुमची रूट डेव्हलपमेंट कमी आहे मग यासाठी काय करायचंय? सर्वात महत्त्वाचं तुम्हाला वनिता कंपनीचं असेल किंवा कोणत्याही एखाद्या ब्रँडेड कंपनीचं फॉस्फरिक ॲसिड एकरी 3 किलो सोडायचंय. सोडल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तुम्हाला प्लॉटला फॉस्फरिक ॲसिड सोडल्यानंतर H98 1 kilo, magic power 1 kilo, 700 1 kilo प्रति एकरी द्यायचंय मित्रांनो. त्यानंतर हे ॲप्लिकेशन गेल्यानंतर तुमच्या प्लॉटला एक 4 ते 5 दिवसात रूट डेव्हलपमेंट होऊन नवीन शेंडा, नवीन फुलकळी, फुगवण वगैरे एकदम सुंदररित्या दिसायला लागेल. यानंतरचं पुढचं ॲप्लिकेशन तुम्हाला द्यायचं राहील ते 4847 आदास्का कंपनीची ग्रेड. मित्रांनो, ही दिल्यानंतर एकरी 3 किलो द्या, 100% तुम्हाला फुगवण प्लस नवीन शेंड्यासाठी खूप मदत करते. त्यानंतर फळाला शायनिंग, कलर, आकार, चकाकी येण्यासाठी पोटॅशियम शोनाईट 2 किलो आणि 0050 2 किलो प्रति एकरी आपल्याला ॲप्लिकेशन द्यायचंय. त्यानंतर जर बघितलं तर फुगवण्याला अतिशय जास्तच प्रॉब्लेम येत असेल तर अशा कंडिशनला आपल्याला द्यायचंय 0946 एकरी 3 किलो. कॉम्पोचं द्या, आदास्काचं द्या किंवा कोणत्याही कंपनीचं द्या, महाधनचं द्या, 100 महाफीडचं द्या, 100% रिझल्ट भेटतोच. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा काही शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की फळाला गुलाबी होत आहे, फळ गुलाबी होत आहे, काय केलं पाहिजे? मित्रांनो, फळ गुलाबी होणं हा जो काही प्रकार आहे हा तर अति पाण्याने होऊ शकतो किंवा कमी पाण्याने होऊ शकतो, हा पाण्याचा प्रकार असतो किंवा न्यूट्रिएंटची अपटेक क्षमता किती झाडाची त्याच्यावर सर्वात महत्त्वाचा अवलंबून तुमचा पोटॅश किती अपटेक करतंय, नायट्रोजन किती करतंय, फॉस्फरस लेवल किती करतंय, सगळ्यात महत्त्वाचं तुमचं अपटेक NPK किती अपटेक करतंय याच्यावर तुमचं फळ गुलाबी होण्याचं पण एक कारण असू शकतं. त्यावर एक उपाय असा आहे, रानडे कंपनीचं मिकमेल V 250 ग्राम, रानडे कंपनीचं मिकमेल 32 500 ग्राम प्रति एकरी आपल्याला ॲप्लिकेशन प्रति 200 लिटर पाण्यासाठी वापरायचंय. 100% गुलाबी होण्याला रिझल्ट भेटेल. आणि खालून ड्रीप ॲप्लिकेशनने पोटॅशियम शोनाईट एकरी 2 किलो, 0050 तुम्हाला 2 किलो ॲप्लिकेशन द्यायचंय. 100% गुलाबी जो काही प्रकार होतो प्लॉटमध्ये तो कुठंतरी थांबतो मित्रांनो. आता या कंडिशननुसार जर बघितलं तर नवीन आगामी काळात लागवडी कधी केल्या पाहिजे, नवीन लागवडीचं प्रमाण कसं आहे, किती केलं पाहिजे? मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यासोबत माझा तर काही संपर्क होऊ शकत नाही, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून होणाऱ्या काही लागवडी माझी एकच विनंती राहील, प्रत्येक शेतकऱ्याने खात्रीशीर प्लॉट रजिस्टर करावा. मित्रांनो, प्लॉट रजिस्टर करण्याचे फायदे तुम्हाला माहिती आहे, जर माहीत नसेल तर एक तुम्ही 3 ते 4 वर्षाचा मागचा माझा फीडबॅक बघा. अहो 3-3 4-4 वर्षाचे कस्टमर माझे पुन्हा रिपीट आहे. 100% का रिपीट होत आहे का एकदम जबरदस्त पद्धतीने आपण प्रत्येकाला रिझल्ट देत आलेलो आहे आणि देत राहणार आहे मित्रांनो. 100% कांदा प्लॉट असेल, टोमॅटो असेल, मिरची असेल, काकडी असेल, वेलवर्गीय कोणतंही पीक असेल, 100% आपण देण्याचं काम करतो. तसेच डाळिंब बागात सुद्धा आपण 100% काम करतो मित्रांनो. त्यानंतर जर बघितलं आपण कांदा लागवडीमध्ये जर बघितलं तर कांदा लागवडीमध्ये पण आता सध्याची कंडिशन बघितली तर बऱ्यापैकी पोळ कांद्याची लागवड चालू आहे आणि लाल कांद्याची बियाणं टाकण्याचं काम चालू आहे मित्रांनो. काहींचे उगवलेले त्यासाठी सुद्धा मी व्हिडिओ बनवला की कांद्याचं रोप कसं वाचलं पाहिजे तुमचं. कांदा बियाणं जर रोप वाचलं तर 100% तुमची लागवड वाढेल. लागवड वाढली तर यावर्षी कांद्याला सुवर्ण काळ राहणार आहे. स्टार्टिंगला साधारण मार्केट चांगलंच राहणार आहे. त्यानुसार जर बघितलं तर लागवडी 100% कांद्याच्या पण करा आणि आगामी काळामध्ये कोणकोणत्या लागवडी केला पाहिजे यासाठी स्पेशल व्हिडिओ टाकल मी.
आता सर्वात महत्त्वाचं, तुमचे जर काही नवीन प्रश्न असतील टोमॅटो प्लॉट संदर्भात तर ते तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याच्यामध्ये जेणेकरून मला नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते रिपीट करता येईल, त्याच्यावर मला व्हिडिओ बनवता येईल का तुमचे जे काही प्रश्न आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून सांगता येतील. प्रत्येक शेतकऱ्याला मला किट घेणं सोपं नाही आहे, परंतु तुम्ही नुसतं मार्गदर्शन जरी घेतलं तरी 100% तुम्हाला आम्ही देण्याचं काम करतो. पण जे किटचे रिझल्ट आहे ते तुम्हाला मार्गदर्शनातून कधी भेटत नाही मित्रांनो. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. आवडल्यास नक्की 4 शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. सर्वात महत्त्वाचं, पोहोचवत असताना आपण किती बघतो आणि याच्यातनं किती घेतो, एक वही ठेवत चला, एक वहीमध्ये नोट डाऊन करा. महत्त्वाचे फॉर्म्युलेशन सांगत असतो जेणेकरून तुमच्या प्लॉटमध्ये येणाऱ्या अडचणी त्याच्यावरचं सोल्युशन तुम्हाला देत असतो. यानंतरचा आपला व्हिडिओ असणार आहे डम्पिंगचा. डम्पिंगच्या व्हिडिओवर आपण एक 5 ते 6 दिवसातच अपलोड करू, 100% त्याच्यावर पण रिझल्ट आपण देऊ मित्रांनो. आता मी इथंच थांबतोय, धन्यवाद.